तुम्ही तुमच्या पाल्याच्या भविष्याबाबत चिंतित आहात? तुम्हाला मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा प्रश्न सतावतोय? अहो, मग वाट कसली बघताय? आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश सुनिश्चित करा. शिराळा तालुक्यातील नामांकित हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथे. आपल्या भागातील सर्वाधिक डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक व अधिकारी घडविणारी नामांकित शाळा म्हणजे समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव. आपल्या विद्यालयाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक आणि प्राध्यापक वर्ग यांचेकडून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि सुप्त गुणांना वाव देण्यासाठी त्यांना नाना विविध उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतले जाते. विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध सैनिकी प्रशिक्षण मिळावे या हेतू विद्यालयामध्ये एन सी सी विभाग सुद्धा आहे बरं का. अहो, मग विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश सुनिश्चित करा. इयत्ता पाचवी ते दहावी मराठी व सेमी इंग्रजी, इयत्ता अकरावी व बारावी सायन्स प्रवेश सुरू आहे. प्रवेशासाठी संपर्क क्रमांक हे तुमच्या समोर. तर चला मग, भेटूया पुढच्या शैक्षणिक वर्षात पाल्यासह.